गुलाम होता, कमरेला केसासाठी चुंकीलाही जपत होता, अशा साखळदंडातून मुक्त करणारे विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून आज ज्यांच्या सत्कारासाठी आपण इथं आलेलो आहोत, सन्माननीय व्यासपीठ, विचारमंचावर सर्व मान्यवर आणि 17 वर्षी ज्यांनी संघर्ष केला आणि पडळकरवाडीसारख्या एका छोट्याशा वाडीत जन्म घेऊन आटपाडी तालुक्यासारखी एक ठिणगी टाकली आणि ज्या दिवशी ठिणगी पडली त्या दिवशी संबंध आटपाडीकरांना वाटलं आता हे कोण नवीन आले, कदाचित त्यात मीही असेल, पण ती हे कोण नवीन आले त्याचं उत्तर खरं तर आजच्या बाजारपेठेत आज मिळालं. कारण गोपीचंद पडळकर म्हणजे कदमों से मिलते कदम, कंधों से मिलते कंधे, ये तो गोपीचंद है, ये चलते तो दिल दुश्मन के हिलते. अशा. आणि खरं सांगायचं झालं, ज्या पद्धतीने बिसलेरीच्या बाटलीत फरक आहे, कॅनलच्या पाण्यात फरक आहे, नळाला येणाऱ्या पाण्यात फरक आहे, त्याच पद्धतीने नेत्यांच्या सुद्धा फरक आहे. एक नेता बहुजनांचा वापर करून घेतो, एक नेता बहुजनाला गुलाम करून ठेवतो आणि एक नेता बहुजनांना बरोबर घेऊन चालतो. त्याच पद्धतीनं पाण्याचं सांगायचं झालं तर तेच पाणी जर तापलेल्या तव्यावरती पाण्याचा थेंब पडला तर चरकन आवाज येतो. तेच पाण्याचा थेंब जर गुलाबाच्या पाकळीवरती पडला तर एक सुंदर दागिन्यासारखा दिसतो आणि त्याच पाण्याचा जर थेंब शिंपल्यात पडला तर त्याचा मोती तयार होतो आणि तसा मोती लाभलेला गोपीचंद पडळकर हे आपल्या आटपाडी भागात मिळालेला आहे. दुर्दैव एवढंच वाटतं की गोपीचंद पडळकर हे जतला कळले पण आटपाडीला अजून कळले नाही, पुढे कळतील असं मी अपेक्षा करतो. किमान आज तर आपण आटपाडीकरांनी शहाणं व्हावं. 2024 जाऊ द्या, पण किमान 2029ची तर सभा, विधानसभा आपण दुसरीकडे जाऊ देऊ नये असं मला वाटतं. आणि या संघर्षात जन्माला दिल्यानं खरं तर मी हिरानानीचं आभार व्यक्त करेन की आपल्या पवित्र कुशीतून हे संघर्षाचं लेकरू जन्माला आलं आणि ह्या संघर्ष लेकराची आज पॅकेट मिरवणूक बघितली की एवढे लहान लहान मुलं सुद्धा पडळकर साहेबांना असे हात करत होते की त्यांना वाटत होते माझा कोणता आलाय. ही खरं तर ही हृदयात बसणारं नेतृत्व म्हणजे ह्याला गोपीचंद पडळकर म्हणतात. या पेठेतून अनेक नेते गेले असतील पण कुणी सुद्धा कार्यकर्ता सोडला तर कुणी सुद्धा हात केला नाही. पण आता ज्यावेळी मला साहेबांनी गाडीत घेतलं त्यावेळी मी लहान लहान मुलं सुद्धा बघितली. मी बरोबर शेटला म्हणलं की लहान मुलं सुद्धा गोपीचंदला हात करते की किती मोठा आपला नेता समजणारे लहान मुलाला सुद्धा नेता कळला, पण आमच्या आटपाडीकरांच्या बांधवांना नेता कळला नाही. खरं तर दुर्दैवाची गोष्ट आहे.
चुका झाल्या असतील, आता दुरुस्त करूया. कदाचित त्या चुकीत मी असेल, पण उशीर का होणार शानपण आलो म्हणून या स्टेजवरती आलो. आणि खऱ्या अर्थानं पडळकर साहेब, तुमच्या पार्टीत काही माणसं असेल, काही पार्टीत म्हणण्यापेक्षा आपल्या पार्टीत, कारण आजपासून मी आपली पार्टी म्हणतो, आपल्या पार्टीत काही माणसं असेल की लवचंबक असतं, तसं लवचंबकासारखी माणसं आपल्या सुद्धा आहेत. त्यातली एक लवचंबक म्हणजे विष्णुपंत मामा. हे खरं तर कुठेही कुणाच्या समोर नसते, पण माणूस खेचून आणण्याची कला त्यांच्याकडे जोरात आहे. त्याच पद्धतीने दुसरं लवचंबक हे विनायक काका पाटील असतील की पडळकरांच्या बाबतीत किती जरी एखाद्या रागानं माणूस बोलला तर त्याची समजूत काढून पडळकर कसे चांगले की त्याच्या डोक्यात विचार घालण्याचं काम हे करतोय विनायक काका असते हे. आणि दुसरे आपले बंधू ब्रह्माशेठ हे सुद्धा मानवी लोचंबक इतकं मोठं आहे, जरी विरोधक जरी असला तर त्या विरोधकाला सुद्धा चहा पाजणार, भले त्याला शेठला शिव्या जरी दिल्या असल्या तर तरी सुद्धा ब्रह्माशेठ त्याला चहा पाजतात, पण पुढच्या वेळी त्यांच्या मिठीतच घेतात. ही खरं तर आपल्या बंधूंची ही खरं तर ख्याती आहे. पण मला एवढंच सांगायचं आहे, वेळ कमी आहे, मी एवढंच जाता जाता सांगेन, फुलों से बनता है गुलदस्ता, फूलों से बनता है गुलदस्ता, मोतियों से बनते हार. अगर इस बहुजन समाज को कोई बचा सकता है तो मेरे गोपीचंद पडळकर विचार, मेरे गोपीचंद पडळकर विचार. धन्यवाद. माझ्यासारख्या एका बँडवाजा पुत्राला एवढ्या मोठ्या स्टेजवरती बोलवलं, खरं तर एवढं मोठं स्टेज बघितलं की आम्ही कुठं कुठं वाजवायला असतो, पण माझ्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्याला इतक्या मोठ्या विचारपीठावर बोलवून मला 2 मिनिटं बोलण्याची संधी दिलं, त्याबद्दल मी पडळकर बंधूंचं आभार मानून परक न करता मी त्यांच्या ऋणात राहतो, कारण आभार परख्यांचे मानायचे असतात, तुम्ही आमचं आहे त्यामुळे तुमच्या ऋणात राहतो. पुन्हा एकदा जतकरांचे मी आभार मानतो की आम्हाला जरी कळलं नसले तरी तुम्हाला कळले, त्याचं सोनं तुमचं केल्याशिवाय पडळकर साहेब राहणार नाहीत एवढी मी आपणास ग्वाही देतो. आणि मी इथं मला बोलायची संधी दिल्याबद्दल मी आपल्या सर्वांचा धन्यवाद मानून चिठ्ठी येण्याच्या माझं भाषण थांबवतो. जय हिंद, जय भारत.
Mandesh Express.